अमृता, स्वागत आहे तुझं पहिलं तर Star Media Marathi मध्ये. बऱ्याच महिन्यानंतर अ, पुन्हा आज आपण भेटलो, इंटरव्ह्यू करतोय. पहिली तर कशी आहेस आणि अ, खूप सुंदर ट्रॅक सुरू आहे.
येस, नमस्कार सगळ्यांना. अ, मी खूप छान आहे. Thank you Siddhesh. आणि अ, आत्ता इंटरेस्टिंग ट्रॅक म्हणशील तर अ, हो, म्हणजे आता आता असं झालंय की कॉन्स्टंट काहीतरी कॉन्स्टंट काहीतरी घटना घडतायत. म्हणजे एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, आणि या सगळ्याला एक आपण म्हणतो ना की हे पॉइंट काढतो आणि आपण ते जेव्हा कनेक्ट करतो तेव्हा आपण त्या कन्क्लुजनवर येऊन पोचतो. ती स्टेज आहे आत्ता खरं तर मालिकेची. म्हणजे या एक एकात एक एकात एक थ्रेडमधून एक डेफिनेट कन्क्लुजन निघणार आहे की ओके, ह्या पाठीमागे हे सगळं होतं. तर फॉर एक्झाम्पल, इन शॉर्ट, हे असं आत्ता चाललंय मालिकेत. सो प्रत्येक मोमेंटला, प्रत्येक पॉइंटवर एक वेगळा इंटरेस्ट आम्हालाही करताना जाणवतोय की अरे, अ, हे काहीतरी नवीन आहे आणि हे काहीतरी अ, नवीन मुद्दा ॲड झालाय. सो करताना पण मजा येते आम्हाला.
अमृता, तुझं कॅरेक्टर खूप पॉझिटिव्ह दाखवलेलं आहे आणि तू रिअल लाईफमध्ये सुद्धा तेवढीच पॉझिटिव्ह आहेस हे आम्हाला सुद्धा माहिती आहे. काय सांगशील त्यामागचं रहस्य काय नक्की? तू म्हणजे अ, कधीच निगेटिव्ह असा विचार करत नाही. सतत तुला भेटलो किंवा काही असेल तर तू पॉझिटिव्हच विचार करत असतेस, इव्हन सगळ्यांना सांगत असतेस.
येस, मला मला स्वतःलाच पॉझिटिव्ह राहायला खूप आवडतं, कारण माझा पॉझिटिव्हिटीवर प्रचंड विश्वास आहे. म्हणजे असं म्हणतात की पॉझिटिव्हिटी जिथे असते तिथे निगेटिव्हिटी पण असते, पण तरी त्या निगेटिव्हिटीकडे आपण लक्ष नसतं द्यायचं असं मला वाटतं. अर्थातच अंधारानंतरच उजेडाची मजा असते. सो थोडं थोडंसं ते थोडंसं काय म्हणतात, निगेटिव्हिटी पण असली पाहिजे, त्यानंतरच तुम्हाला पॉझिटिव्हिटीची किंमत कळते किंवा पॉझिटिव्हिटी काय आहे याचा याचं रिअलायझेशन होतं. सो मी अ, काहीच फॉलो नाही करत, पण मला असं वाटतं की प्रत्येकाने मनातनं आणि इथून पॉझिटिव्हच असलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक विचारापाठीमागे अरे यार, हे असं का झालं पेक्षा ह्यातनं काहीतरी पुढे चांगलं घडणार असेल या विचाराने जर आपण पुढे गेलो तर मला असं वाटतं आयुष्य जगायला खूप सोपं असेल, नाही का?
नक्कीच तो एक टर्निंग पॉईंट असतो जेव्हा म्हणजे अ, सगळेच आधीपासून पॉझिटिव्ह विचार करतच नाही आहे. असं काही तुझ्या बाबतीत काही इन्सिडन्स घडला आहे का की त्याच्यानंतर तुला असं वाटलं की नाही, ह्या गोष्टी सगळ्या सोडूनच देऊया, आपण असंच वागूया किंवा असंच पॉझिटिव्हली आपण पुढे जात राहूया?
डेफिनेटली पर्सनल आयुष्यात प्रत्येकाच्या असे काही ना काही घटना घडलेल्या असतात की अ, आता सगळ्याच आपल्याला सांगता येत नाहीत, पण तरी असं वाटतं की मला इन जनरलच असं वाटतं की या ओके, म्हणजे कुठलीही अ, अ, काय म्हणतात, कुठ कुठली ट्रिगरवाली घटना घडली आपल्या आयुष्यात की आपण आपला तोल सुटू शकतो किंवा आपण आउट ऑफ the box काहीतरी जाऊन बिहेवियरल चेंज आपल्यातला वेगळा भयंकर काहीतरी असा दिसून येऊ शकतो किंवा मला असं वाटतं तिथेच माणसानी स्वतःला शांत करणं खूप गरजेचं आहे. आपले जे हाय पॉईंट्स असतात तेव्हाच जर त्यांना मी सप्रेस करायचं नाही म्हणत आहे, मला असं वाटतं व्यक्त व्हावं, राग आला बोलून टाकावं, चीड आली व्यक्त व्हावं. पण म्हणजे मी तुला आता सांगते की मी छोट्या छोट्या गोष्टींनी पटकन कदाचित ट्रिगर होईन किंवा पटकन व्यक्त होईन, पण माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या मोठे जे इन्सिडन्ट्स आहेत त्या प्रत्येक घटनांना मी प्रचंड शांतपणे आणि प्रचंड काय म्हणतात मेंटली स्टेबिलिटी आणून मग कन्क्लुजनवर आली आहे किंवा मी मग त्या गोष्टींना त्या पद्धतीने हँडल केलंय. त्यामुळे म्हणजे माझ्यातला हा प्लस पॉईंट वाटतो मला की जनरली मोठ्या गोष्टी घडल्या आपल्या आयुष्यात की लोकं हलतात, त्यांना छोट्या छोट्या गोष्टी हँडल करता येतात पण मोठ्या गोष्टींनी गणतात. माझं बरोबर उलट आहे, मी सगळ्यात वर्स्ट सिच्युएशनमध्ये सगळ्यात काम डाऊन असते. आणि हे मी अनुभवातनं, तू विचारल्या प्रश्नाप्रमाणे अनुभवातनं शिकल्यानंतरच मला असं वाटतं प्रत्येक माझ्या आयुष्यातल्या ट्रिगर्ड घटनांमधनं मी हे शिकले की नाही, आपण ऑलरेडी पॅनिक सिच्युएशनमध्ये पॅनिक झाल्यानंतर सगळंच केऑटिक असतं, त्यात सगळं मला असं वाटतं खूप चुका करतो आपण अशा वेळेसच. सो त्या न करण्यासाठी आपण तेव्हा खूप पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. सो मला असं वाटतं माणसाने प्रत्येक छोट्या मोठ्या, आता मी छोट्या छोट्या पण गोष्टीत इम्प्लिमेंट करायची हळूहळू सवय करून घेते स्वतःला. पण माझं छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे अगदीच मला मला जर काहीतरी सुट्टी आणि मला झोप कमी मिळाली तर ती छोटीशी म्हणजे माझ्या इतक्या मामूली छोट्या छोट्या गोष्टीतनी छोट्या छोट्या गोष्टीतनं मी अशी डिस्टर्ब होते. बाकी अदरवाईज नाही मला काही होत असं.
बरं, असं बोलतात ना की आपल्यासोबत असेल ते पण आपल्यासारखे होतात किंवा आपण त्यांच्यासोबत असू ते आपण त्यांच्यासारखे होतो. सो तू आता सांगितलंस की तू बऱ्याच म्हणजे पॉझिटिव्ह राहतेस, तर तुझ्याबरोबर असणाऱ्यांमधील काही असे बदल घडून आलेत का की ते पण पॉझिटिव्ह झालेत किंवा अ, काही वेगळे चेंजेस असं तुला जाणवलेले?
खूप करेक्ट प्रश्न विचारलास, मला खूप आवडला तुझा प्रश्न. मला असं वाटतं यांनी जे ऐकत असतील श्रोते त्यांनाही थोडीफार मदत होईल. अ, हो, असं बऱ्याचदा होतं की खूप काहीतरी सेटवर सुद्धा काहीतरी पॅनिक सिच्युएशन क्रिएट झाली आणि आता मग आम्ही जेव्हा रूममध्ये येतो, रूममध्ये आल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यातनं कळतं की काहीतरी घडलंय. ज्या पद्धतीने येतात ना चेहरे आतमध्ये रूममध्ये, तेव्हा कळतं की अरे बापरे, काय गं काय झालं असं विचारलं जातं. पण जेव्हा एकत्र काहीतरी घटना घडते आणि जेव्हा सगळ्यांना माहिती असतं की अरे बापरे आता या लेवलवर हे घडलंय, त्यानंतर पण मी जेव्हा शांत काहीतरी रिॲक्ट करते तेव्हा मला असं सगळे म्हणतात की तू किती पेशंट आहेस किंवा तू किती, तुझ्याकडनं ही खरंच ही गोष्ट शिकण्यासारखी आहे. की मग मला असं वाटतं हे ह्या गोष्टी मेडिटेशनमधनं किंवा आपण जे जनरल, मला असं वाटतं लोकं ऐकत नाहीत. आजकाल लोकांचा ना ऐकण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे तुला माहितीये ऐकत नसल्यामुळे ना चुकून आपल आपले एक तर आपण गैरसमजात जातो कारण आपण नीट ऐकत नाही आणि गोष्टी जास्त वाढतात. त्यामुळे अशा वेळेला अशा बऱ्याच वेळेला मी शांत असते आणि शांत फक्त ग्रास्प करते ती सिच्युएशन आणि मग मी शांतच रिॲक्ट होते. म्हणजे आता एखादं काहीतरी फॉर एक्झाम्पल मला सुट्टी हवी आणि मी खूप महिन्यांपासून सुट्टी दिली आणि ती आता अप्रूव्ह नाही, अप्रूव्ह करून आता मला सुट्टी देत नाहीयेत. तर मी त्या मोमेंटला शांत होते. कारण जेव्हा आपल्याला माहिती असतं ना आर्ग्युमेंट करून काही फायदाच होणार नाहीये, तेव्हा शांतच व्हावं. मग असं बऱ्याचदा मी ऐकलंय माझ्याच माझ्याच रूममेट्सकडनं इथल्या, की ही खरंच तुझ्यातली कला शिकण्यासारखी आहे, की त्या मोमेंटला आपण ॲक्चुअल शांत राहायला पाहिजे आणि पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. सो डेफिनेटली तू करेक्ट प्रश्न विचारलास, की आजूबाजूच्यांना पण असं खूप वाटतं की अरे नाही, ही चांगली गोष्ट आहे, ही अडॉप्ट करायला पाहिजे.
नक्कीच. अ, नक्कीच ती एनर्जी एक वेगळीच असते, कारण अ, तू आताच सांगितलंस की मेडिटेशन वगैरे, पण कधी कधी असं होतं ना की कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड बऱ्यापैकी काम करतात. सो आपण जेव्हा काही विचार करतो त्या गोष्टी आपल्या अवतीभोवती घडतच असतात. असं तुला कधी जाणवलं आहे का? आता तू सांगितलंस की मला सुट्टी हवी होती की सुट्टी मिळते किंवा असं असं मोठं काही असं तुझ्या बाबतीत झालं आहे का की हे हवं आहे तुला की आणि ते पॉझिटिव्हली तू विचार केलायस आणि ते मिळालं आहे तुला?
हो. माझा ना आता काही दिवसांपूर्वी अ, माझी माझं पहिलं ट्रॅव्हल होतं. मी विमानतळावर कधी विमानातनं कधी प्रवास नव्हता केला आणि विमानतळावर मी गेल्यानंतर अ, म्हणजे माझं तिकीट चुकीचं बुक झालं आणि छोट्या-छोट्या खूप गोष्टी झाल्या केऑटिक. दोन गोष्टी सांगेन. तेव्हा ना असं होतं की एकतर मला हा प्रवासच नवीन आहे आणि त्यात आता असं झालंय, आता मी काय करू? तेव्हा सगळ्यात जास्त आपण पॅनिक होण्याची शक्यता असते. का तर काहीच आपल्या हातात नसतं. तिकीट कोणीतरी वेगळाच बुक करणार, कोणाच्या तरी वेगळ्याचीच चूक आहे. अ, नाव चुकीचं, हे ह्या सगळ्या माझ्या चुकाच नाही आहेत आणि त्याची शिक्षा मी आता भोगतीये त्या दिवशी. सो तेव्हा इतकं हेल्पलेस व्हायला होतं की अरे देवा, मी काय करू आता, मी काय केलंय, मला काय हे सगळं. पण मग त्यातनं मी हा वे आउट काढला की ओके, माझी जी विमानतळावरची पहिली सफर किंवा माझी पहिली जर्नी विमानतळाची देवाला काहीतरी मेमोरेबल करायची असेल म्हणून त्यांनी असे ट्विस्ट अँड टर्न्स आणले त्या दिवशी माझ्या आयुष्यात. नाहीतर ती काय नॉर्मल जर्नी झाली असती. ओके, अजून पण माझ्याबरोबर काही को आर्टिस्ट होते ज्यांनी पहिल्यांदा विमानातनं प्रवास करणार होते किंवा ती सगळी जर्नीच त्यांची पहिली होती जशी माझी होती. त्यांची ती नॉर्मल झाली, त्यांच्या आयुष्यात काहीच रहस्यमय झालं नाही. सो माझ्या आयुष्यात काहीतरी एक वेगळी मेमरी देऊन गेलं मला ते. मला असं वाटतं, मी म्हणजे ती जी दुसरी बाजू असते ना, जी आपण त्या मोमेंटला विसरतो, ती मी लक्षात ठेवते. आत्ता कोकणात एक आम्ही रापण महोत्सवाला गेलो होतो, माझा मोबाईल हरवला होता एक. सो मी मोबाईल हरवल्यानंतर अ, माझी पहिली आणि शेवटची रिॲक्शन इतकीच होती, आशिष दादा माझा फोन ट्रेनमध्ये राहिला आणि ट्रेन गेली आहे. आता ही सगळ्यात लाऊडेस्ट रिॲक्शन माझी त्या दिवसातली. त्यानंतर जेव्हा ते अ, आर पी एफवाले लोक मदत, त्यांनी खूप मदत केली आणि फॉर्च्युनेटली माझा फोन सापडला. पण हे जेव्हा मी सांगितलं त्यांना, त्यानंतर ते सगळं फोन करा, टोल फ्री आणि ह्याव त्याव सगळा केऑस झाल्यानंतर मला त्यांनी जाताना एक प्रश्न विचारला, मॅडम खरंच तुमचा फोन हरवलाय ना? किती हजाराचा होता? त्यांना असं वाटेच ना की माझा फोन हरवलाय. इतकी कूल होते मी. मी त्यांना विचार होते मी आता अच्छा ओके काय करायला लागेल आता, ओके हे असं केलं मग फोन आला, ओके पुढे काय मग, हे सगळं प्रोसेसमध्ये मी प्रचंड शांत होते. म्हणजे माझे को आर्टिस्ट पण मला विचारतो, काय गं तुला नाही मिळालं तरी काही फरक पडणार नाहीये का, खरंच गेला ना का तू प्रँक करतेस? इतकी कूल होते मी. जेव्हा माहिती असतं की आता आपण जर शांत नाही राहिलो, मला असं वाटतं सारासार विचारबुद्धी आपण करू शकत नाही अशा पॅनिक सिच्युएशनमध्ये, आणि आपलं सबकॉन्शियस कॉन्शियस माइंड कामच करत नाही. जर आपण पॅनिक झालो, आपणच मेंदूला अतिरिक्त ताण दिला तर तुम्ही सारासार विचारच करू शकत नाही. तिथे खूप प्रॉब्लेम अजून क्रिएट होऊ शकतात. सो त्या अशा हाय मोमेंटला मी खूप नॉर्मल आणि अशी एकदम शांत असते.
अ, बरं अमृता, आता सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या काळामध्ये सगळ्यांच्या हातात मोबाईल असतात. पण तू अ, त्या सगळ्यांपासून खूप वंचित आहेस, म्हणजे लांब राहिलेस असं वाटतंय, कारण तू सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह नसतेस. अ, म्हणजे सेटवरती जरी असशील तरी तुझे वेगवेगळे काहीतरी अ, कामं सुरू असतात. का म्हणजे सोशल मीडिया तुला अ, वापरायलाच आवडत नाही आहे, त्याच्यावरती ॲक्टिव्ह राहायला, की काही वेगळं कारण?
खरं तर नाही आवडत. टू बी ऑनेस्ट मला नाही आवडत. म्हणजे मी अशा खूप ॲक्टिव्हिटीज करत असते ज्या मला माझ्या आजूबाजूचे लोक म्हणत असतात की हे तू का नाही टाकतेस, इन्स्टाला पोस्ट कर किंवा सोशल मीडियाला टाक, खूप व्ह्युअर्स येतील किंवा खूप काय ते. मला नाही आवडत, खरंच सांगते. म्हणजे मी ज्या माझ्या माझ्या पर्सनल आयुष्यातल्या गोष्टी आहेत त्या मला असं वाटतं मी मला त्या लोकांना नाही सांगायच्यात किंवा दाखवायच्यात. मला ते व्ह्युअर्स मिळून मी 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 काय करू असं वाटतं मला. मला नाही आवडत फ्रँकली स्पीकिंग. सो आणि मला काही त्याचा खेद नाही आहे. ओके फाईन, नाही आवडत तर नाही आवडत. मला फोन पण फार नाही आवडत वापरायला. मला त्या व्हॉट्सअपच्या साईन्स किंवा इन्स्टाच्या साईन्सनी मला त्रास होतो, मला इरिटेट व्हायला लागतं, मग मी नाही वापरत.
लोक विरंगुळा म्हणून सोशल मीडियावरती असतात, पण मग तू मग त्या वेळेमध्ये काय वेगळं करत असतेस?
मी काही नाही, मी कधी कधी नेचर इन्स्टॉलेशन करते, मी कधी कधी कविता लिहिते, मी गाणी म्हणते, मी विणकाम करते. म्हणजे मला लोकरीचे बटवे मिळ विणायला खूप आवडतात, किचन्स आणि अशा बऱ्याच काही गोष्टी. सो माझ्या प्रियजनांना मी ते करून देण्याचं काम करते सध्या.
काहीतरी वेगळेपणा तुझ्यामध्ये आहे, प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. आपलं आपल्याकडे आता वेळ कमी आहे, त्यामुळे अ, गप्पा खूप कमीच मारायचे. So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
येस येस प्रेक्षकांना म्हणजे तुम्ही खरंच रोज न चुकता आमची मालिका बघा प्रेमास रंग यावे Sun Marathi वर सोमवार ते रविवार आता रात्री साडेनऊ वाजता. कारण तुम्हाला मालिकेत दर दिवशी काही ना काही आम्ही वेगळं घेऊन येतोय. प्रत्येक दिवशी काही ना काही घटना घडतात आणि जसं तुम्हाला म्हणलं तसं पॉईंट्स आहेत असे घटनांचे आणि जे एकत्र केल्यानंतरचं कन्क्लुजन आहे, सो ते तिथपर्यंत पोचण्यापर्यंत तुम्हाला ते फॉलो करायला लागेल आणि ते खरंच बघत राहा आणि मज्जा येईल तुम्हाला डेफिनेटली.